अ, पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ व्हॉलीबॉल स्पर्धेचा समारोप झालेला आहे. या स्पर्धेमध्ये L N A P Gwalior संघाने विजय मिळवला आहे. त्याचबरोबर हनुमानगड राजस्थान येथील विद्यापीठाने द्वितीय क्रमांक व नागपूर विद्यापीठाने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. ह्या स्पर्धा आयोजनासाठी माझे सर्व विद्यापीठातले सहकारी, अफिलेटेड कॉलेजचे क्रीडा क्रीडा प्राध्यापक व सर्वांनी मेहनत केल्यामुळे ही चांगली स्पर्धा आम्ही आयोजित करू शकलो आहे. तरी मी सर्वांच्या आभारी आहे.
अनुभव खूप चांगला होता. इथं ग्राउंड, एन्व्हायरमेंट वगैरे खूप छान होतं खेळण्यासाठी. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही इथेच खेळलो होतो. मागच्या आम्ही इथं फर्स्ट प्लेस होती, यावेळी सेकंड प्लेस आली. पण खूप छान वाटले इथं खेळताना. आनंदी वातावरण होतं. सगळ्या सुविधा त्यांनी खूप चांगल्या दिल्या. कमिटी वगैरे सगळ्या पोरांची सुविधा जी होती, जी लागते पोरांना, ग्राउंड, जेवण, ट्रॅव्हलिंग. मेन ट्रॅव्हलिंग आम्हाला थोडं लांब होतं, त्यांनी ट्रॅव्हलिंगची सोय खूप खूप चांगली केली, अतिशय उत्तम केली. ते आम्हाला खूप आवडलं. सगळ्यांना सगळ्या मॅचेस एकदम पद्धतशीर घेतल्या. टाईम टू टाईम सगळं चाललं. पोरांना कुठलाही त्रास झाला नाही. खूप छान वाटलं.
काय तुम्हाला तुम्हाला या ग्वालियरच्या टीमनं कडवं आव्हान उभं केलं होतं तुमच्यासमोर?
आव्हान होतं, ते पण चांगले खेळ. थोडा एक थोडा एक दोन पॉईंटमुळे आमचा थोडा लॉस झाला, पण ठीक आहे. पुढच्या वेळी आम्ही नक्की प्रयत्न करू फर्स्ट प्लेस आणायचा.
Thank you, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.